नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत आणि त्यामधील दोन मोठे निर्णय या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. तर बघा, शेती पिकांचे नुकसान ठरविण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांना याचा फायदा कसा होणार आहे पहा. शेती पिकांचे नुकसान ठरविण्यासाठी लवकरात लवकर अद्ययावत प्रणाली विकसित करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. तर या अद्ययावत प्रणालीमुळे नुकसान भरपाई अधिक पारदर्शकतेने व अचूकपणे इथून पुढे शेतकऱ्यांना देता येईल आणि ही प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत सध्या देण्यात येईल. त्याच्यानंतर दुसरा मोठा निर्णय आहे पहा, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका तसेच गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख रुपये आणि अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तसेच हा निर्णय 1 एप्रिल 2024 पासून लागू होणार आणि याचा लाभ राज्यातील सध्या कार्यरत असलेल्या 75,578 आशा सेविका आणि 3,622 गटप्रवर्तक यांना होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जे निर्णय घेण्यात आले आहेत त्यातील हे दोन महत्त्वाचे निर्णय होते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.